हॅलो, मी आज तुम्हाला मोरची माहिती सांगणार आहे. मोर राष्ट्रीय पक्षी आहे. तो दिसायला खूप छान असतो. तो रंगीबेरंगी असतो. त्याला पिसं पण असतात. अजून त्याची मान निळ्या रंगाची असते. अजून पाऊस तो शाकाहारी पण आहे, तर तो कीटक आणि बाकीचं धान्य पण खातो. अजून पाऊस आला की आनंदाने तो नाचू लागतो. अजून हे जास्त अंतरावर उडू शकतो का हा मोर? तर नाही, थोड्याशा अंतरावर उडू शकतो. अजून त्याची जो मादा मोर असते त्याला लोंढर म्हणतात आणि त्याचा रंग राखी की रंग, तर तिचा रंग ब्राऊन की राखी रंगाचा असतो. मोरचा कसा रंगीबेरंगी असतो, पण मादा मोरचा तसा असतो का? नाही. अजून तो दिसायला खूप छान असतो आणि पाऊस आला की आनंदाने तो दिसायला फुल उडतो. अजून तो झाडावर राहतो. अजून तो कारण सगळे मोर उडू शकतात, म्हणजे काही मोर उडू शकतात, काही मोर जास्त अंतरावर नाही उडू शकत, पण तो झाडावर जाऊन बसू शकतो. अजून लांडोर त्याची मादल मोरला म्हणतो. अजून ते त्यांचे पिसेपासून काही वस्तू बनवतात. तर अशी मी आज तुम्हाला मोरची माहिती सांगितली. अशी नवीन माहितीसाठी माझे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.